जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. ब्रह्म-स्वरूप ब्रह्मरूपाची कर्मे ब्रह्मरूप, विरहित संकल्प होती जाती. ठेवलिया दिसे रंगाऐसी शिळा, उपाधी निराळा सफटीकमणी. नाना भाषा मते आळविता बाळा, प्रबोधी तो मुळा जननी ठाई. तुका म्हणे माझे नमन जाणतिया, लागतसे पाया वेळा वेळा. ब्रह्माकडून सर्व कर्मे संकल्पाशिवाय होत असतात, म्हणूनच ती सर्व कर्मे ब्रह्मस्वरूप आहेत. ज्या रंगाजवळ स्फटिकाचा दगड ठेवला असेल त्यानुसार तो स्फटिक भासत असतो. बालकास अनेक नावाने हाक मारली तरी त्यांना ते न ओळखता मातेच्या हाकेलाच प्रतिसाद देते. मुक्त पुरुष ब्रह्माशिवाय कोणालाही ओळखता येत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, आत्मज्ञानी खऱ्या अनुभविक लोकांस मी वारंवार नमस्कार करून त्यांचे पाय धरतो. जय जय राम कृष्ण हरी.